नमस्कार. पुजा करताना, ध्यानधारणा करताना तुमच्या डोळ्यातही अश्रू येतात का? जर येत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचं रहस्य माहीत होईल. त्यासोबतच कोणत्या दैवी शक्तीची कृपा तुमच्यावरती आहे याबद्दलची माहिती देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. आपल्या प्राचीन ग्रंथानुसार सुरुवातीला हे ब्रह्मांड खाली होतं, सगळीकडे फक्त अंधारच होता. परंतु त्यानंतर अचानक एक विशालकाय शिवलिंगाची उत्पत्ती झाली आणि संपूर्ण ब्रह्मांडामध्ये ऊर्जेची निर्मिती झाली. काही वेळानंतर या ब्रह्मांडामध्ये पदार्थाची निर्मिती झाली. जल, धातू, वायू, अग्नी यासारख्या पदार्थाची निर्मिती झाली. त्यामुळे असं मानलं जातं की यामध्ये भगवान शिव यांचा वास आहे. सृष्टीच्या प्रत्येक कणाकणामध्ये जी असीम ऊर्जा आहे त्यामध्ये महादेव म्हणजे शिव यांचा वास आहे. शिव हे आदी आहेत आणि शिव ही अंत आहेत. तर जेव्हाही आपण पूजा पाठ करायला बसतो, ध्यानधारणा करायला बसतो, तेव्हा आपल्या मनाचं कनेक्शन हे देवासोबत होते. देव हा सर्वव्यापी आहे. त्यामुळेच आपल्या अंतरात्म्याचं कनेक्शन हे भगवंतासोबत होते आणि ते आपल्याला काही संकेत देतात. हे संकेत साधे असतात, आपण त्याकडे दुर्लक्ष देखील करतो. आपण ईश्वराच्या या संकेताला समजू शकत नाही. सर्वव्यापी परमात्मा हा सगळीकडे आहे. जेव्हा आपण पुजा, ध्यानधारणा करतो तेव्हा आपल्या अवतीभोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि या सकारात्मक ऊर्जेमुळे आपला कितीही मूड खराब असला किंवा आपल्याला किती जरी दुःख झालेलं असलं तरी त्याचं रूपांतर आनंदामध्ये होते. पूजापाठ केल्यामुळे, ध्यानधारणा केल्यामुळे आपला स्ट्रेस देखील दूर होतो. त्यासोबतच आपलं मन हे प्रसन्न होऊन जाते, कारण की या सकारात्मक ऊर्जेचा प्रभावच असा असतो. ते जेव्हा अभ्यास करत असतात, जेव्हा ते माता सरस्वतीचं ध्यान करतात तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात किंवा त्यांना झोप येते. तर याचा अर्थ असा आहे की माता सरस्वतीची कृपा त्यांच्यावरती आहे. जेव्हा आपण देवाच्या कथा ऐकत असू, म्हणजे रामायणातला प्रसंग असेल, महाभारतातला प्रसंग असेल, कृष्णलीला असेल, जेव्हा आपण ऐकत असतो तेव्हा आपल्या अंगावरती एक काटा येऊन जातो, आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, तेव्हा आपला देवावरचा विश्वास अजूनच दृढ व्हायला सुरुवात होते. आणि ईश्वराची भक्ती करताना असे संकेत मिळत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की या व्हिडिओमध्ये आपण असेच संकेत जाणून घेणार आहोत. पहिला संकेत असा आहे की जेव्हा आपण ध्यानधारणा करत असतो, देवपूजा करत असतो, पूजापाठ करत असतो तेव्हा आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. तर हा एक संकेत असतो की आपला आत्म्याचं मिलन हे परमात्म्यासोबत होत असते आणि अशा वेळी आपण आपल्या मनातील ज्या काही इच्छा असतील, जे काही दुःख असतील ते निवारण्यासाठी आपण आपल्या देवाकडे प्रार्थना करायला हवी. पाठ करताना आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येण्याचं अजून एक कारण असते की आपल्या अंतर्मनाची ती स्वच्छता होत असते. आपल्या मनामध्ये जे काही नकारात्मक विचार असतील, वाईट विचार असतील त्याची शुद्धी होत असते. ते आपल्यापासून दूर होऊन मनामध्ये सकारात्मक ऊर्जा ही तयार व्हायला सुरुवात होते. दुसरा संकेत असा आहे की जेव्हा आपण देवपूजा करत असतो आणि आपल्या दिव्यातली ज्योत ही अचानकपणे वाढते तेव्हा हा संकेत असतो की देव आपल्या पूजेने प्रसन्न असतात, आपली पूजा स्वीकारत असतात. त्यामुळे अशा वेळी देखील तुम्ही तुमच्या मनातली इच्छा ही भगवंतासमोर बोलून दाखवू शकता. तिसरा संकेत असा आहे की जेव्हा तुम्ही अगरबत्ती लावता आणि तो अगरबत्तीचा दिवा तुम्ही ज्या देवांची पूजा करता, तुमचे जे इष्टदेव असतील त्यांच्या मूर्तीकडे, फोटोकडे जर चालला असेल तर ते तुमच्या पूजेने प्रसन्न आहेत. चौथा संकेत असा आहे की जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा तुम्ही जर का फूल देवाला अर्पण केलं असेल आणि ते फूल जर का खाली पडलं तर तुम्ही समजून जायचं की तुमची आराधना, तुमची भक्ती ही तुमच्या देवाने स्वीकारली आहे आणि तुम्हाला त्याचं फळ हे लवकरच मिळणार आहे. पाचवा संकेत असा आहे की जेव्हा आपण देवपूजा करत असतो, आरती करत असतो, त्यावेळी जर का आपल्या दरवाजावरती गाय आली तर हा अत्यंत शुभ संकेत आहे. अशा वेळी तुम्ही गायीला नैवेद्य द्यायचा आहे, तिला पोळी खाऊ घालायची आहे, तिची पूजा करायची आहे. असं केल्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. गायीमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाय ही अत्यंत पवित्र मानली गेलेली आहे. तर हे होते काही संकेत जे पूजा करताना आपल्याला मिळतात. तुम्हालाही असे काही संकेत मिळाले आहेत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.